डोंबिवलीजवळील खोनी गावातील एका फ्लॅटवर ठाणे पोलिसांनी गुरुवारी रात्री सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकून मेफेड्रोन एम डी या प्रतिबंधित रासायनिक ड्रगचा मोठा साठा उघडकीस आणला. पोलिसांनी या छाप्यात तब्बल एक पूर्णांक त्र्याण्णव किलो एम डी जप्त केला असून त्याची बाजारमूल्य अंदाजे दोन पूर्णांक बारा कोटी रुपये इतकी आहे. या कारवाई दरम्यान तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात एक एकवीस वर्षीय महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. तपासाअंती समोर आलेल्या माहितीनुसार महिलेच्या ताब्यातून ही ड्रग जप्त झाली, तर इतर दोन पुरुष सुरुवातीला पळून गेले होते. मात्र पोलिसांनी नंतर त्यांचा शोध घेत अटक केली. प्राथमिक तपासातून असे स्पष्ट झाले आहे की या तिघांचं काम विभागलेलं होतं. दोन पुरुष ड्रग्जच्या पुरवठा आणि लॉजिस्टिक कामकाजासाठी जबाबदार होते, तर महिला स्थानिक वितरणाचं काम पाहत होती. या प्रकरणी मनपाडा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या कारवाईच्या पुढील तपासात हे उघड करण्याचा प्रयत्न केला आहे की या सिंडिकेटचा संबंध राज्यांतर्गत किंवा आंतरराज्यीय ड्रग नेटवर्कशी आहे का. हा प्रकार काही अपवादात्मक घटना नाही. ठाणे जिल्हा अंमली पदार्थ व्यापाराचं प्रमुख केंद्र बनत चाललं आहे, हे मागील काही महिन्यात घडलेल्या घटनांतून स्पष्ट दिसून येतं. गेल्या सहा महिन्यात दोन हजार सातशे चोवीस गुन्हे नोंदवले गेले असून त्यामध्ये सत्तावन्न पूर्णांक शहात्तर कोटीहून अधिक किमतीच्या ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सतरा पूर्णांक बेचाळीस कोटी रुपयांचा विविध ड्रग्जचा साठा उघडकीस आला होता. तर फेब्रुवारी महिन्यात उल्हासनगर, अंबरनाथ आणि शीळ डायघर परिसरात दोन पूर्णांक साठ कोटी रुपयांच्या एम डी आणि गांजासह सात आरोपींना अटक करण्यात आली होती. त्या प्रकरणात राजस्थानातून होणारा एमडीचा आंतरराज्यीय पुरवठा समोर आला होता. तपासाअंती स्पष्ट झाले आहे की ही कारवाई केवळ स्थानिक जाळ्यावर मर्यादित नसून यामागे अधिक मोठं नेटवर्क कार्यरत असण्याची शक्यता आहे. ही यंत्रणा मुंबई, पुणे किंवा राज्याबाहेरसुद्धा पोहोचत असावी. त्यामुळे या प्रकरणात कनेक्शन ट्रेसिंग आणि नेटवर्कचा विस्तृत शोध घेणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात महिलांचाही सहभाग स्पष्ट दिसून आला आहे. अनेक वेळा महिला स्थानिक वाहतूक व वितरण यासाठी वापरल्या जातात, कारण त्यांच्यावर संशय कमी घेतला जातो. त्यामुळे अशा अवैध व्यापारात पारंपरिक लिंगभेद जुगारून साखळी रचली जाते. या पार्श्वभूमीवर केवळ पोलीस कारवाई पुरेशी नाही, तर समाजात जनजागृती करणे, तरुणांमध्ये संयम आणि जागरूकतेचा प्रसार करणे, शाळा महाविद्यालयांत अंमली पदार्थ विरोधी प्रशिक्षण देणे यावरही लक्ष देणं आवश्यक ठरतं. पोलिसांचा तपास अधिक खोलवर जाऊन या ड्रग नेटवर्कच्या मुळाशी पोहोचेल अशी अपेक्षा आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल.
सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.